तर इथं नकुल फॅमिली ढाबा, शुद्ध शाकाहारी भोजन. तर इथं सुद्धा नर्मदा परिक्रमावासियांसाठी निशुल्क भोजनाची व्यवस्था आहे. तर आम्ही आहोत सध्या हा खेडा या गावामध्ये. इथं सुद्धा आश्रम आहे, राहण्याची व्यवस्था आहे, सुंदर असं मंदिर आहे.
इथं हे गावाचं बस स्टॉप आहे आणि या बस स्टॉप जवळून आतमध्ये इथं जायला रस्ता आहे. इथं
गेला भेटी भेटी माझे करावे कीर्तन.
इथून हरदा गाव तीन किलोमीटर राहतं. इथे हे बाबा आहेत, इथं हे चाय प्रसादीची सेवा देतात. नर्मदे हर.
तर मंडळी, आता आम्ही पोहोचत आहोत पोहोच पोहोचत आहोत हरदा गावामध्ये. हरदा गाव खूप मोठा आहे, जिल्हा आहे आणि हे हरदा गावाचं रेल्वे स्टेशन आहे आणि इथून आता आम्ही जात आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. खूप ऊन तपायला लागलं आता. राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे.
हरदा गावामध्ये आल्यानंतर इथं फुलाचे दुकान आहे. फुलाच्या दुकानासमोर तिथं एक शेटजीचं दुकान घर आहे. या घरी ते सेवा करत असतात.
रामकृष्ण हरिमंडळी, नर्मदे हर. तर काल रात्री आम्ही काकरी या गावामध्ये मुक्कामी होतो आणि तिथून सकाळी निघालो. आता इथून ओंकारेश्वर जवळजवळ एकशे वीस किलोमीटर आहे. आणि इथून जात असताना प्रत्येक गावात आश्रम आहे असेही म्हणता येईल, कारण इथं आता गृहस्थ लोक सेवा करतात. काल आम्ही ज्यांच्या घरी थांबलो होतो ते त्यांना विचारलं आम्ही की तुमचा आश्रम आहे हा की काय, ते म्हटले नाही, आम्ही घरीच सगळी व्यवस्था करतो आणि सगळ्यांची व्यवस्था करतो. खूप सुंदर त्यांनी व्यवस्था केली. आणि इथून आता बस लागतील आम्हाला तीन चार दिवस. तीन चार दिवसामध्ये आम्ही पोहोचणार आहोत ओंकारेश्वरला आणि नर्मदा मैयाची ही परिक्रमा पूर्ण होणार आहे, पूर्ण होणार आहे. आणि आमच्यात तर काही ताकद नव्हती एवढं चालायची, पण हे त्या माय माऊलीची मैयाची कृपा की आम्ही आम्हालाही विश्वास नाही आमच्या पायावरती आम्ही एवढं चाललो. आणि मैयाला प्रार्थना आहे, आता फक्त चार दिवस राहिले मैया, आमची एवढी परिक्रमा तुम्ही पूर्ण करून घ्या. आणि विश्वास आहे की मैया आमची परिक्रमा परिक्रमा सुखरूप पार करून घेतील. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर पाहत राहा आमचं यूट्यूब चॅनल. सगळे व्हिडिओ टाकलेले आहेत, काही ठिकाणी व्हिडिओ नाही टाकू शकलो तरी आमचं यूट्यूब चॅनल पाहत राहा, सबस्क्राईब करा, केलं नसेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा. नर्मदे हर.
तर इथं आहे टोल नाका. या टोल नाक्याजवळील ह्या बाबाची हॉटेल आहे. ह्या बाबांनी आम्हाला पोहे वगैरे खायला दिले.
थोडंसं पुढं आल्यानंतर इथे बाबांनी छोटीशी कुटिया बनवलेली आहे. या बाबांनी सुद्धा नर्मदा परिक्रमा केली आणि ते बाबा सांगतात का नर्मदा परिक्रमेत मी एकच शिकलो, सेवा करायचा. नर्मदा मैयाच्या कृपेने इथे हे शिवलिंग आहे आणि हे बाबा इथे सुंदर आपल्याला बालभोग देतात. नर्मदे हर बाबा,
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर आम्ही आहोत सध्या पिंपळवड या गावामध्ये. इथून जात असताना हे हॉटेल आहे अं, बालाजी राजस्थान. त्यांनी आम्हाला आवाज दिला आणि इथं बालभोग आम्ही केलेला आहे. आणि त्या साईडला सुद्धा कृष्णा स्वीटचा तिथे सुद्धा आवाज दिला होता. पण एवढं तर काही खाऊ शकत नाही. एकाच ठिकाणी आम्ही बालभोग घेतला आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला जात आहोत. तुम्ही सुद्धा आल्यानंतर अं, इथं तुमची व्यवस्था बालभोगची होते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
नर्मदे हर बाबा. उजव्या बाजूला सुद्धा हे हॉटेल आहे, तिथं पण ते बालभोग व्यवस्था करतात आणि इथून आपल्याला उजव्या बाजूलाच जायचं आहे. पुढं आल्यानंतर भारत पेट्रोल पंप आहे. इथून दोन रस्ते आहेत, तर इथून डाव्या बाजूला आपल्याला वळायचं आहे, सरळ जायचं नाही. पोखरणीच्या पुढं एक किलोमीटर आल्यानंतर इथं उजव्या बाजूला एक आश्रम आहे, मा नर्मदा आश्रम. पोखरणी गावाच्या नावानेच आश्रम येतो. इथं आपण मुक्कामाला राहू शकतो. इथं पूर्ण व्यवस्था केलेली आहे. एक सोनी भैया म्हणून हा आश्रम सांभाळतात. आत्ताच ते आम्हाला भेटून गेले, पण आम्हाला जेवण वगैरे करायचं काही सध्या नाही आहे, कारण आम्ही मागच जेवण केलेलं आहे.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर आम्ही आहोत सध्या बोथिया खुर्द या गावामध्ये पोहोचलो. इथे सुद्धा मा नर्मदा अन्नक्षेत्र आहे. थोडंसं आतमध्ये जावं लागतं. चला आता. पण आता आम्हाला जेवायचं नाही आहे, तर आम्ही पुढे जात आहोत. नर्मदे हर. तर मंडळी, आम्ही आहोत सध्या झुम्मरखाली या गावामध्ये आणि आश्रमावर जात होतो. तेवढ्यात तिथे धाब्यावरती आम्हाला चहा प्यायला आवाज दिला आणि आता आम्ही इथं चहा घेत आहोत. म्हणजे अजून चहा नाही आला, पण आता या येणार आहे चहा. मग चहा घेऊन मग आम्ही जाऊ आश्रमात. नर्मदे हर. तर आम्ही आहोत सध्या झुम्मरखाली या गावामध्ये. झुम्मरखाली इथे सुद्धा खूप मोठा आश्रम आहे आणि रात्री विश्रामाची व्यवस्था आहे, भोजनाची व्यवस्था आहे, खूप व्यवस्थित आहे इथं. खूप सुंदर आश्रम आहे, एक मंदिर आहे. पण आम्हाला टाइम आहे अजून, तर आम्ही पुढच्या आश्रमावर जात आहोत. इथे सुद्धा तुम्ही थांबू शकता. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.